CM News breaking.
प्रभू रामाच्या मुद्द्यावर लोकसभेची निवडणूक जिंकायची असल्यानेच अपूर्ण मंदिरात प्राणप्रतिष्ठेची मोदींना घाई, आ. पृथ्वीराज चव्हाण यांची टीका. लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजपकडे कोणताही विकासाचा मुद्दा नसल्यानेच प्रभू रामाला निवडणुकीचा मुद्दा बनविला जात आहे. त्यामुळेच मंदिराचे काम अपूर्ण असतानाही प्राणप्रतिष्ठेची घाई केली गेली असून या सोहळ्याच्या राष्ट्रपतींना, धर्मगुरूंना निमंत्रण दिलं नाही. एकंदरीत पंतप्रधान मोदींची हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू असल्याची टीका आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी आज साताऱ्यात केली. सुरुवातीला निवडणुकांसाठी आर्थिक मुद्दा घेतला, त्यानंतर देशाच्या सुरक्षेचा मुद्दा घेतला. आता त्यांच्याकडे विकासाचा कोणताच मुद्दा नसल्याने भाजपला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. महाविकास आघाडी ज्या पक्षाचा उमेदवार देईल त्याचा प्रचार ताकदीने करून निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
राम मंदिराच्या बाबत तुमचं काय?
मी आता बोललो राम मंदिराचं काय, बघा, हा राम मंदिर हा दोन खाजगी ट्रस्टचा जागेचा वाद होता, अनेक वर्ष चालला होता. सर्वांनी सांगितलं की हा वाद सुप्रीम कोर्टाकडे देऊया, सुप्रीम कोर्ट जो निर्णय देतो आपण सगळे मान्य करूया. काँग्रेस पक्षाने सांगितलं, भाजपने सांगितलं, इतर पक्षाने सांगितलं, दोन्ही ट्रस्टने सांगितलं की आम्हाला जो काही निवाडा होईल तो मान्य होईल आम्हाला. सुप्रीम कोर्टाने एक दिवशी निवाडा दिला आणि ती जमीन त्या हिंदू ट्रस्टला दिली. त्या हिंदू ट्रस्टनं लोकांच्याकडून पैसे गोळा केले, तिथे एक भव्य मंदिर बांधतायत. त्यामध्ये वादाचा काही प्रश्न नाही आहे, स्वागत आहे आमचं. तुम्ही मंदिर बांधताय बांधा, हरकत नाही. प्रश्न आता वाद कसा निर्माण झालाय की ते मंदिर अजून 2-3 वर्ष लागतील ते पूर्ण व्हायला, तरी तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर प्राणप्रतिष्ठा करायची घाई केली. बरं, शंकराचार्यांना बोलवलं नाही, धर्मगुरूंना बोलवलं नाही. हा धार्मिक कार्यक्रम आहे का राजकीय कार्यक्रम आहे हे जनतेला सांगितलं पाहिजे. मोदी कुठल्या अधिकारामध्ये त्याचं भूमिपूजन किंवा शिलान्यास करतायत किंवा प्राणप्रतिष्ठा करतायत, राष्ट्रपतींना का बोलवलं नाही? ते विशेष समाजाचं म्हणून असं आहे का? ते अनेक प्रश्न आहेत. आणि उलट शंकराचार्यांनी तर काय काय बरंच काय बोलले की आम्ही हे चुकीचं आहे सगळं, अर्धवट मंदिराची प्राणप्रतिष्ठा करणं चुकीचं आहे. आता ते काय करायचं ते मोदी ठरवतील.
तुमच्यासारखं अभ्यासू नेतृत्व, स्वच्छ चारित्र्याचं नेतृत्व जिल्हावासियांना हवं आहे असं वाटत असेल त्यांना, तर त्यांची चूक काय? त्यासाठी तुम्ही
अजिबात चूक नाही, पण ते आता पक्षश्रेष्ठी ठरवतील ना, तुम्ही घाई कशाला करताय?
बाबा, एकीकडे मोदीजी राम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा करतायत, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुका आल्या, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाते असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच. काय झालं की 2014ला जेव्हा मोदी पहिल्यांदा आले तेव्हा तुम्ही ही निवडणूक आर्थिक विषयावर लढवली. अच्छे दिन आएंगे, नंतर 15 लाख रुपये आणणार, नंतर 2 कोटी रोजगार देणार, नंतर शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार, ह्या सगळ्या घोषणा केल्या. पण तो त्यांचा कार्यक्रम सपशेल फेल गेला नोटबंदीमुळं, GSTमुळं. मग दुसऱ्या 5 वर्षानंतर त्यांनी मग राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा काढला की मोदी है तो 56 इंच छाती है, सगळं ते केलं. पुलवामा झालं तर पुलवामा करण्यामध्ये कोणाचा हात होता का हे जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल बोलतायत, त्याचं विश्लेषण कोणी करायला तयार नाही. की 40 माणसाची हुतात्मा झाली ती कशामुळे झाली, त्यात कोणाची चूक होती का कोणी जाणून बुजून दुर्लक्ष केलं, हे सुद्धा उत्तर मिळालेलं नाही. पण त्याचा फायदा घेऊन त्यांनी पाकिस्तानमध्ये हवाई हल्ला केला. आणि मी आता 56 इंच छाती, स्ट्रॉंग माणूस आहे, नॅशनल सिक्युरिटी, राष्ट्रीय सुरक्षा वगैरे मुद्दा केला. पण नंतर मग चीननं जी आक्रमण केलं, आपले 20 सैनिक मारले आणि तिथल्या भारताच्या भूमीवर त्यांनी आक्रमण करून तिथे छावण्या उभारल्या. आता मोदी काहीच बोलत नाही. उलट लोकसभेमध्ये म्हटलं की चीन आलेलंच नाही आमच्या भागामध्ये आणि त्यांनी काही भाग घेतलेलाच नाही, असं त्यांनी जाहीरपणे वक्तव्य केलं. काय खरं आहे, त्याची चर्चा होऊ देत नाही. चर्चा करायचा प्रयत्न केला तर बंद करतात. पार्लमेंटची सुरक्षा तुम्ही ठेवू शकत नाही, कोणी पार्लमेंट घुसतंय आणि काही हे करते त्याच्यावर तुम्ही चर्चा करत नाही. त्यामुळे आता राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दाही फेल गेलाय. त्यामुळे आता दुसरा मुद्दा कुठला काढायचा म्हणून त्यांनी आता राम मंदिराचा मुद्दा काढला. तर त्यामध्ये आता इतक्या अडचणी आल्या की राम मंदिर पूर्ण न होता तुम्ही त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करताय, तुम्ही राष्ट्रपतींना बोलवत नाही, धर्मगुरूंना बोलवत नाही, मोदींना बोलवत नाही, म्हणजे स्पष्ट राजकारण करताय, लोकांना कळलं आता.